या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मिरज–कुपवाड रोडवरील शिवशक्ती नगरजवळ सोमवारी रात्री दोन दुचाकींची आमनेसामने झालेली धडक ही जीवघेणी ठरली. या अपघातात दोन दुचाकीस्वारांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून एक महिला आणि आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. धडकेचा आवाज मोठा असल्यानं परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. अपघातानंतर रस्त्यावर रक्ताचा सडा पडल्यानं घटनास्थळावरील दृश्य हृदयद्रावक होतं. मृतांमध्ये राहुल कांबळे, वय वर्ष पस्तीस, राहणार दुर्गानगर मिरज व तुषार अशोक पिसे, वय वर्ष सत्तावीस, राहणार मुजावरपट्टा मिरज यांचा समावेश आहे. दोघांपैकी एकाची दुचाकी सह्याद्री स्टार्च चौकाच्या दिशेनं जात असताना दुसऱ्या दुचाकीची जोरदार धडक बसल्याचं प्राथमिक निदर्शनास येत आहे. जखमींना उपस्थित नागरिक, जीवरक्षक टीम तसेच आयुष हेल्पलाईन कुपवाड यांच्या मदतीनं तातडीनं मिरज सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. अपघाताची माहिती मिळताच कुपवाड पोलीस दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रस्त्यावरील वेग, अंधार किंवा निष्काळजीपणा यापैकी कोणत्या कारणामुळे अपघात झाला याबाबत पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.